Never forget you, honey, right round when you're done. I try to protect you from the lies that you have won.
बरं बहीण नाही आहे असं.
A dream where it's always sunny, you're sick to know.
आपण start करतोय
So don't you fall alone, alone.
आणि ते हॉस्टेलच्या बाहेर स्टाफ होतं ते नाही बोट वन बोटचा, त्यांनी कन्फर्म केलं, ते म्हणे तुम्ही कुठूनही बोट घेऊ शकता इथे. तर गुड मॉर्निंग. आता सकाळचे आठ साडेसात वाजलेत. अं, काल रात्री तुम्हाला जास्त मी दाखवू शकलो नाही, अंधार होता. तर अशा या हॉस्टेलला राहिलो होतो मी. आम्ही हॉस्टेलचं नाव आहे अभि बंगलो अँड बॅकपॅकर. आम्हाला एक हजार शंभर अं, एक लाख इंडोनेशियन रुपीजला पडलं हे हॉस्टेल दोघं एक एका व्यक्तीसाठी. आणि अशी काहीतरी याची याची प्रॉपर्टी आहे. इकडे प्रायव्हेट रूम आहे त्यांचं आणि इकडे बाथरूम होतं आमचं आणि आतमध्येच आमचं शॉवर होतं आंघोळीचं. तर आता आपण प पाच चारशे पाचशे मीटरवरती ब बंदर आहे अ, बेंगसालचं. काल रात्री आपण पोहोचलो होतो, पण काल रात्री सगळं बोट बंद झालं होतं. सात नंतर बोट बंद होतात इकडे. <clears throat> तर आता आपण पहिली बोट नऊ वाजता चालू होती, तर ती बोट घ्यायसाठी आपण निघतोय आता. अ, आपण आता जाणार आहे गिली एअरला. तर इथून पब्लिक ferry आहे, जे कॉमन लोक जातात का नाही, तर ते अ, सार्वजनिक बोट आहेत इथून अ, अ, Bangsal ते गिली एअरसाठी. आणि त्याचं काय ते मग अठरा हजार आम्ही चेक केलं तर अठरा हजार भाडं आहे, अठरा हजार इंडोनेशियन रुपयेमध्ये, तर स्वस्त आहे. तर अ, आपण आता जाऊया पोर्टला. आणि तर बाहेरून असं काहीसं दिसतंय हॉस्टेल. आणि हा त्यांचा ओनर आहे. Hello, what's your name?
Uh, Manfred.
Mansrat.
Manfred.
Mansrat, okay. आणि त्यांच्या हॉस्टेलच्या बाहेर असं शेत आहे, त्यांचं शेत आहे त्यांचं, मिरच्या वगैरे लावल्या तिथं. हॅलो, what? छोटंसं बंदराच्या जवळचं छोटंसं शेती बीती आहे तिथं, गाव आहे छोटे छोटेसे. तर आता आपण बंदरावर पोहोचलोय. इकडे इकडं पार्किंग आहे बंदरांचं आणि तुम्हाला इथं दाखवतो. इथं आता आपण चाललो गिलियरला, त्याचं तिकीट आहे अठरा हजार. इकडे तिकीट काउंटर आहे. तर फास्ट इथं दोन प्रकारच्या बोटी आहेत. एक तर म्हणजे पब्लिक बोट, जे म्हणजे सार्वजनिक बोट आहे, जे सगळ्यात स्वस्त पडतं, आणि दुसरे म्हणजे फास्ट बोट. फास्ट बोटचं मिनिमम पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजार इंडोनेशियन रुपयेपासून स्टार्ट होतं आणि जे पब्लिक बोट आहे ते अठरा हजारपासून स्टार्ट होती. तर बघूया, आता आपण ब तिकीट बुक करू आणि मग भेटू परत.
हे असं तिकीट काउंटर आहे इथं. तर इकडे अजून एक ऑफिस आहे पब्लिक बोट बुकिंगचं. इकडे फास्ट बोट आहे तर पंच्याऐंशी हजारला गिली एअरला फ्रॉम Bangsal, आणि स्पीड बोट आहे तीन लाख तीन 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 लाखला तीन लाख इंडोनेशियन रुपीजला.
Bye bye.
तर आजूबाजूला इथे बोटीवरती न्यायला इथं सामान वगैरे आणले यांनी, भाजीपाला या लोकांनी. तर असं काय छोटंसं बंदर आहे. मी आता या Gili
So today you go Gili? So which island you going?
Gili Air Gili Air yeah
Gili Air. But if you go to Gili Air, you buy ticket there. The next boarding.
yeah we buyed we buyed you already buyed we I am looking for my friend he somewhere else.
Yeah.
Yeah yeah India.
India, yeah.
<laughs> इकडचं पार्किंग आहे. तर आद्रियनला मी शोधतोय, तो कुठे गेलाय काय माहिती.
Vom Gili Trawangan.
तर आम्ही आता तिकीट बुक करतोय गिली एअर ते गिली त्रवांगण ते नुसा पेनिडासाठी, जे दोन दोनशे पन्नास हजारला पडले इंडोनेशियन रुपीजला.
Trawangan.
फार इथं सिस्टम फारच अवघड आहे. इथं पब्लिक ट्रान्सपोर्ट नाही आहे. Bangsal टू नुसा पेनिडा जाण्यासाठी तुम्हाला प्रायव्हेट फास्ट बोटच करावं लागते.
You wanna pay all or you wanna just pay deposit?
या पार्ट पार्ट. तर असे तिकीट बुक केले आम्ही. टोटल पाचशे दोघांसाठी पडलं फ्रॉम गिली त्रवंगान ते नुसा पेनिडासाठी. तर थोडीफार डील ठीक वाटते, कारण की ऑनलाईन मी प्रे प्राईस चेक केलं तर ऑनलाईन सगळे एका व्यक्तीसाठी चारशे हजार इंडोनेशियन रुपये होते, पण आम्हाला हे अडीचशे रुपयालाच पडलं, अडीचशे हजारला. तर आता बघूया आपण कुठलं वेर is. तर ऑलरेडी आपल्याला लेट झाला आहे या चक्करमध्ये. ती पहिली बोट तर गेली आता. आता आपल्याला पुढच्या बे बोटसाठी वाट बघत बसावं लागणार आहे आता. शिट, ते पाच मिनिटासाठी आमची बोट हुकली आता. तर बोट चालू झाली आहे, बोटची बोर्डिंग सगळे आता आतमध्ये चालले आहेत. मिनिमम पस्तीस पॅसेंजर पाहिजे होते त्यांना. तर आता सगळे प पस्तीस पॅसेंजर झाल्याशिवाय ते जात नाहीत. पब्लिक ferry जी आपली सार्वजनिक ferry असते.
Sampai jam lima.
तर हे असं तिकीट आहे, तिकीट चेक या Go.
Yeah, you.
Dulu.
Oh je, was passt da nicht? Ja. Was passt da wieder nicht?
What moment, what moment, what moment.
Four tickets.
Da passt wieder was nicht.
Four. Yeah, okay.
What is wrong? Okay.
Yeah.
<laughs>
Schaffst du das?
Shoe.
Oh, Scheiße. Was sagst du immer Scheiße?
Ja.
Über deine Schuhe ziehen können.
तर जाऊया आता. हो, सॉरी, गो गो.
Ja, das war's.
पळत पळत आलो, बसलो मी. आता मला बसायला जागा पाहिजे इथं, बघू भेटते का जागा. बोट जवळपास फुल होत चाललेली आहे. तर मी जागा पकडली इथं गपचूपपणे आणि जवळपास फुल झाली बोट. इथं समोर एक पोलीसवाला पण बसलाय, तो प्रवास करतोय का इथल्या सिक्युरिटीसाठी माहीत नाही मला, पण आता आपण थोड्या वेळात स्टार्ट करतोय आपली जर्नी. ही सगळ्यात स्वस्त आणि एकदम इकॉनॉमिकल बोट आहे, ज्याला सार्वजनिक बोट म्हणतात. तिकडं काही फास्ट बोट पण जातात, पण आम्ही पब्लिक ferry ने चाललोय. तर गाडीमध्ये एका पॉईंटला थांबली, ज्याचं नाव तर आपण पोहोचलोय आपल्या गिली एअर पहिल्या डेस्टिनेशनला. गिली एअर किंवा गिली आयर असं पण म्हणतात त्याला. जवळपास वीस मिनटं लागले आम्हाला, वीस मिनिटाची ferry होती, फार लवकर पोहोचलो. हॅलो, <laughs> कॅमेरा बघितलं की हाय हॅलो. तर असं हे बंदर आहे गिली एअरचं. तर आम्हाला आम्ही जे मगाशी तिकीट बुक केलं गिली एअर टू नुसा पेनिडा, तर ते तिकीट बरोबर आहे का काय आहे त्याचं ते चौकशी करायची आम्हाला. इथे एक ऑफिस आहे त्यांचं सेना वनचं, तिथं आम्ही खरंच तिकीट आहे का ते फसवलं गेलं आहे काय सांगता येते, त्यामुळे आम्ही ते ते तिकीट एकदा इथे चेक करतो इथल्या ऑफिसमध्ये सेना वनच्या. तर आम्हाला त्याचा ब डेस्क मिळाला आहे सेमाया वन म्हणून. इथला स्टाफ तिकडे गेलेला आहे, कारण की त्यांचं बोर्डिंग स्पीड बोटनी त्यांची लोक बोट चालली सध्या, म्हणून त्यांचा स्टाफ इथं अवेलेबल नाही आहे. ते आले की आपण तिकीट चेक कन्फर्म करू एकदा. पब्लिक ferry पण आहेत, जर का तुम्हाला गिली मेनो, गिली त्रवांगणला जायचं असेल ना, तिकडं प प्रायसेस आहेत. आणि ऑफिशियल पब्लिक ferry चा प्राईस तिकीट काउंटर आहे. आणि गिलीमध्ये टोटल तीन आयसलँड आहेत, मी तुम्हाला सांगितलं नाही मला वाटतं. गिली I air, गिली त्रवांगण आणि गिली मेनो. तर इथून गिली मेनोसाठी चाळीस हजार आणि गिली त्रवांगणसाठी पंचेचाळीस हजारचं तिकीट आहे पब्लिक ferry साठी. फास्ट बोटमध्ये गे जात असाल तर पंच्याऐंशी हजार आहे. तर आता आपण वाट बघतोय त्यांच्या स्टाफची, बघूया.
To my channel, guys.
Hello, तर यांनी कन्फर्म केलं आहे, स्टाफ होता त्यांना बोट वन बोटचा, त्यांनी कन्फर्म केलं.
Don't forget to follow us.
ते म्हणे तुम्ही कुठूनही बोट घेऊ शकता, एक तर इथून गिली एअरमधून नाही तर गिली ट्रावंगणमधून. तर जाऊया आता, आपण कन्फर्म केलं आहे. <laughs> बाय.
Seventy meter.
या, तर आता आपण हॉस्टेलला चाललो आहे. तिथे एक बांबू बांबू हॉस्टेल म्हणून आहे, तर तिकडं आता चाललो आहे आपण. एक सत्तर ऐंशी मीटर आहे. तर.